मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेनुसार जे शेतकरी साडेसात एच पी अश्वशक्तीपर्यंतचे कृषी पंप वापरतात त्या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. राज्यात असे कृषी पंप वापरणारे चव्वेचाळीस लाख तीन हजार शेतकरी असल्याचे जी आरमध्ये म्हटले आहे. म्हणजेच या शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. या शेतकऱ्यांना पुढच्या पाच वर्षांसाठी मोफत वीज शासन देणार आहे. या मोफत वीज योजनेची अंमलबजावणी एप्रिल दोन हजार चोवीसपासून होणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांना मागच्या तीन महिन्यांचे बिल भरावे लागणार नाही. सरकारने शासन आदेशात असे म्हटले आहे की जे शेतकरी साडेसात एच पीपर्यंत कृषी पंप वापरतात त्यांना मोफत वीज मिळेल. म्हणजेच साडेसात एच पीपेक्षा कमी क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा मोफत वीज मिळणार आहे. पण साडेसात एच पीपेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना मात्र वीज बिल भरावे लागणार आहे. म्हणजेच काय, साडेसात एच पीपेक्षा जास्त क्षमतेचे कृषी पंप वापरणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच जी आरमध्ये असे म्हटले आहे की राज्यात साडेसात एच पीपर्यंत कृषी पंप वापरणाऱ्या सर्व शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. म्हणजे एका शेतकऱ्याला एकाच कृषी पंपासाठी मोफत वीज मिळेल याचा उल्लेख कुठेही केलेला नाही. याचाच अर्थ एकापेक्षा जास्त कृषी पंपासाठी ही मोफत वीज मिळणार आहे. आता या मोफत वीज बिल योजनेला पुढील पाच वर्ष म्हणजेच दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसपर्यंत मंजुरी देण्यात आलेली आहे. पण तीन वर्षानंतर या योजनेचा आढावा घेऊन ही योजना सुरू ठेवायची की नाही याचा निर्णय घेतला जाईल, असेही शासन निर्णयामध्ये सरकारने स्पष्ट केले आहे. तसेच ही योजना राबवण्याची जबाबदारी महावितरणची असेल असे राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात जाहीर केले आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी चौदा हजार सातशे साठ कोटी रुपयांचा खर्च शासनाला येणार आहे. पण या संपूर्ण रकमेचा भार आत्ताच सरकारवर येणार नाही, कारण सरकार आधीच कृषीला सवलतीच्या दरात वीज देत होते. त्यासाठी जवळपास सात हजार कोटी रुपये अनुदान सरकार देत होते. त्यात आता एवढीच रक्कम सरकारला आणखी टाकावी लागेल असेही सरकारने या जी आरमध्ये म्हटले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.